ती आल्यापासून ना आयुष्य.
Once more! Once more! Once more!
ती आल्यापासून ना आयुष्य.
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आता तुम्ही पूर्वमध्ये व्हिडिओ पाहिलेला, जो तो जर तुम्हाला तसं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, ते समजावून या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला स्टेटस बघितलेला तो जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकवत असतो. तर जो काही आजच्या व्हिडिओला लागणारा मटेरियल आहे मित्रांनो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. आपल्या नाव Vedant Editing Y T हे सर्च केल्यानंतर इझिली भेटून जाईल किंवा या व्हिडिओ त्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली त्याची लिंक भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या टेलिग्राम चॅनलवरून कॅपकट प्रो ॲप्लिकेशन पिन केलेला भेटून जाईल मित्रांनो, तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना प्ले स्टोअरवरून सुपर व्हीपीएन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. तर ओपन केल्या केल्या इथे सिंगापूरचं व्हीपीएन सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर ना कनेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्या केल्या अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला बीटमार्कचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ॲड झाल्यानंतर ना इझिली आता काय करायचं आहे, या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं आहे. ते एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. त्यानंतर ना आता या ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून इथे बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून इथे असा एक पासून आता दोन बीट चेंज झाली तिथे एक बीट द्यायचे. आता दोन पासून तीन एक बीट चेंज झाली तिथे एक बीट द्यायचे. अशा प्रकारे दहा बीट्स आहेत मित्रांनो, ते तुम्ही दहाच्या दहा बीट्स द्यायचे. तर मी अर्धे आता देऊन दाखवले मित्रांनो, पाच, आता तुम्ही पाच द्यायचे. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं, पुढे स्क्रोल करून त्यानंतर या आता व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं, इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर ना इझिली इथे येऊन जाईल. त्यानंतर ना असं दोन बोटाने मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करून इथे स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे आता बीट्स ॲड केले आहेत तिथे तिथे दहा दहा असं स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं, मी तुम्हाला कुठे कुठे कोणते इफेक्ट्स द्यायला सांगतोय ते तुम्ही इफेक्ट्स द्यायचे आहेत आणि ॲनिमेशन्स ॲड करायचे आहेत.
तर सगळ्यात पहिल्या लेअरला इथे पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती जायचं आहे. त्यानंतर इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे डेझॉल्ट राईट हा ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती येऊन इथे ॲनिमेशन्सवरती जाऊन कॉम्बोवरती जाऊन इथे पेंडुलम वन, त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती जायचं पेंडुलम टू, चौथ्या लेअरवरती येऊन इथे इनवरती क्लिक करायचे, इथे रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट सर ॲनिमेशन्स ॲड करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, इथे पाचव्या लेअरवरती यायचं आहे. त्यानंतर ना इनमध्ये जाऊन क्रॉस ओपन हा इफेक्ट ॲड करायचा आहे ॲनिमेशन. तर आता मित्रांनो इथे इफेक्ट ॲनिमेशन ॲड केल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. आता तुम्हाला आवाजाचा इश्यू बघायला भेटेल मित्रांनो, कारण आता पाऊस सुरू सुरू झालेला आहे. पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ना कॉम्बोवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना डेझॉल्ट राईट हा इफेक्ट सॉरी ॲनिमेशन ॲड करायचं आहे. दहा सेकंडच्या लेअरवरती येऊन इथे इनवरती क्लिक करून इथे शेक थ्री नावाचं एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर आता काय करायचं, बारा सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे ट्रिपट्स ट्रिपलेट्स वन हा इफेक्ट ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती ट्रिपलेट्स टू, त्यानंतर आता व्हिडिओच्या लास्टच्या लेअरवरती क्लिक करून इनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना इथे हर्ट हाय हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इथे टी बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर आता ॲनिमेशन्स आपले ॲड झालेले आहेत. तर आता माझा तुम्हाला स्टुडिओ दाखवतो, थांबा जरा, बघा दिसत असले असेल तर. मी इथे अशा प्रकारे इथे व्हिडिओ शूट करतो. तर आता काय करायचं, इफेक्ट्स ॲड करण्यासाठी ते इफेक्ट्स स्टार्ट लावून व्हिडिओच्या इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना सॉरी बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे ग्लोविंग लाईन्सवरती यायचं. इथे चार नंबरला ऑप्शन बघायला भेटेल ग्लोविंग लाईन्स. त्यानंतर ना इथे फायर वर्कचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून टिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तो एक नंबरची जी बीट आहे तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर ना आता काय करायचं, इथे व्हिडिओच्या स्टार्ट लावून आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल करून इथे लवचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती येऊन या लवच्या ऑप्शनमध्ये मिनी रेनबो हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तो आपल्याला पाच सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता तीन सेकंदच्या अलीकडल्या बीटपाशी यायचं आहे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे ग्लोविंग लाईन्समध्ये यायचं आहे. ग्लोविंग लाईन्समध्ये टोटेम फिल्म्स हा इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर ना चार सेकंदच्या पुढच्या लेअर पर बीटपर्यंतच अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, चार सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना आणखी एकदा बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे फायर फ्ली हा इफेक्ट ॲड करून इथपर्यंत म्हणजे पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचं आहे. व्हिडिओच्या मध्ये म्हणजे त्या लेअरच्या मध्यभागी यायचं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून ते व्हेई व्हेकल जो आहे तो तुमच्या म्हणजे फोटोनुसार ॲड करून घ्यायचा आहे.
खरंच खूप सुंदर झालं.
त्यानंतर ना आता इथे चार सेकंद पंचवीस फ्रेमच्या बीटवर, सॉरी बीट नाही आहे तिथे, चार सेकंद पंचवीस फ्रेमवरती यायचं आहे. अशा प्रकारे दोन दोन बोटांनी झूम करून बघू शकता. इथे चार सेकंद, इथे पंचवीस फ्रेम, त्याच्यावरती आल्यानंतर नाही व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे सर्चमध्ये यायचं. इथे सर्चमध्ये आल्यानंतर ना इथे S P A R K spark search करायचं आहे. त्यानंतर ना इथे खाली थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर ना कॉलिजन स्पार्क हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर ना इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे बरोबर तुमचा इफेक्ट जो आहे तो आपोआप ॲड होऊन जाईल. तर आता काय करायचं आहे, मी ऑलरेडी ॲड केलेलं त्यामुळे डिलीट मारून टाकतो. त्यानंतर ना सहा सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं आहे. सहा सेकंद दहा फ्रेमच्या बीटवरती येऊन आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे स्प्लिटच्या म्हणजे लास्टून दोन नंबरचं जे ऑप्शन आहे स्प्लिटचं याच्यावरती यायचं आहे. त्यानंतर ना त्या स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये थ्री लेअर मिरर हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला अशा प्रकारे खेचून इथे आस आत अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कोणत्याही लेअरच्या मध्यभागी येऊन वे सॉरी या लेअर म्हणजे आता इफेक्ट ॲड केलं तर त्या इफेक्टच्या लेअरवरती क्लिक करून ॲडजस्टवरती क्लिक करायचं. तो व्हेकल जो आहे तो आपल्या इमेजनुसार ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो ॲड केलेला आहे. तर आता काय करायचं आहे, इथे यायचं आहे सहा सेकंदच्या पुढच्या बीटपाशी, सहा सेकंद पंधरा फ्रेमच्या पहिल्या बीटपाशी. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना इथे आणखी एकदा स्पार्क सर्च करायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना सर्चमध्ये स्पार्क सर्च करायचं आहे. त्यानंतर ना इथे स्पार्क टू हा इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता एकदा बॅकवरती क्लिक करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना अशा प्रकारे इथपर्यंत म्हणजे तो इफेक्ट बघा आता या पुढच्या लेअरपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवा दाखवण्यासाठी घेतलं होतं. तर आता आठ सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे लाईट इफेक्ट्समध्ये यायचं आहे. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये लीक वन हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तो आपल्याला या पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचा आहे. बारा सेकंदच्या पहिला म्हणजे अकरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इथे यायचं आहे आठ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून trending मध्ये आपल्याला एक इफेक्ट बघायला भेटेल मित्रांनो, लाईट डिस्क डिसॉल्व हा इफेक्ट ॲड करायचा आहे अकरा सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना एक्सपोर्टिंग व्हायला इझिली सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ.